जय श्रीराम. 17 डिसेंबर 2023 रोजी साईंच्या शिर्डीमध्ये तीर्थक्षेत्र अयोध्या येथून आलेल्या निमंत्रण अक्षदा कलशाचे स्वागत भव्य दिव्य स्वरूपात ग्रामस्थांनी सहभाग घेत टाळ मृदुंग ढोलताशाच्या गजरात शोभायात्रेत निमंत्रण कलशाचे स्वागत करण्यात आले. यावेळी शिर्डी येथील सर्व व्यावसायिकांनी या कलशांचे स्वागत करत विविध सजावट करून सर्वच जण यामध्ये सहभागी झाले. गावोगावी अशाच शोभायात्रेत कलशांचे स्वागत होताना दिसत आहे. येत्या 22 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा हा निमंत्रण कलश प्रत्येक गावागावात, प्रत्येक घराघरामध्ये या निमंत्रणाच्या अक्षदा दिल्या जाणार आहे आणि यासाठी सर्वच भाविक स्वतःहून स्वयंसेवक आपल्या घरोघर जाऊन त्या निमंत्रण कलशातील अक्षदा तसेच मंदिराची प्रतिमा आपल्याला देणार आहेत. 22 तारखेला सर्वांनाच जाणं शक्य नसलं तरी आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेस आपल्याला अयोध्या येथे जाणं शक्य होईल त्यावेळेस त्या अक्षदारूपी निमंत्रण आपण बरोबर घेऊन अयोध्येला जाणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच वर्षाची प्रतीक्षा आता संपलेली आहे. अतिशय सुंदर विलोभनीय मंदिर आणि मंदिराचा परिसर सज्ज झालेला आहे भाविकांच्या दर्शनासाठी. हा सोहळा याची देही याची डोळा आपल्या सर्वांना दूरदर्शनच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तरी सर्वांनी या आनंद सोहळ्यात सहभागी व्हावं हीच अपेक्षा. जय श्रीराम. आपण पाहत आहात चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराला घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.